या परिसरातील शेतकरी, कष्टकरी यांना सोबत घेऊन या परिसराचा कायापालट करण्यासाठी सर्वाधिक आवश्यकता होती ती वर्षभर मुबलक पाण्याची. जिरायत भाग असल्यामुळे केवळ पावसावर अवलंबून असणारी शेती. वर्षातील केवळ तीन ते चार महिने क्षेत्र ओलिताखाली असायचं आणि नंतर आठ महिने जवळपास पाणी नाही तर काहीच नाही अशी परिस्थिती. अर्थात हे देखील ज्या वर्षी पाऊस असेल त्या वर्षीच. जर पाऊस पडला नाही तर संपूर्ण वर्षभर नापीक जमीन असते.
हॅलो, कृपया विनंती असेल स्टेजच्या डाव्या बाजूने जेवढे पुरुष मंडळी बसलेले आहेत थोडीशी जागा महिलांसाठी आपण रिझर्व्ह ठेवायची आहे.
लोकनेते मारुतीराव घुले पाटील यांनी या भागातील शेतकऱ्यांची गरज ओळखत मुळा धरणाच्या निर्मितीतून शेवगाव, नेवासा आणि पाथर्डी तालुक्याला पाणी पुरवठा करण्याचा ध्यास धरला.
पाच मिनिटांमध्ये आपण ज्यांचे विचार या ठिकाणी ऐकण्यासाठी उपस्थित झालोय ते माननीय डॉक्टर प्राध्यापक विजय चोरमारे सर, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक तथा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते यांचं आगमन या आपल्या सभा मंडपामध्ये आपल्या शेवगाव नगरीमध्ये अवघ्या पाच मिनिटांमध्ये होणार आहे.
मुळा धरणाच्या निर्मितीनंतर या परिसराला पाणी मिळवून अत्यंत झालं आणि जिरायत भाग असल्यामुळे काही बागायती भाग म्हणून ओळखला जाऊ लागला. मुळा धरणाच्या पाण्यामुळे संपूर्ण तालुका ओलिताखाली आला असला तरी तालुक्यातील बऱ्याच गावांमध्ये.
आदरणीय सरांचं आगमन झाल्याबरोबर आपण आपल्या मुख्य कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत.